आपल्या पवित्र अशा हिंदू धर्मामध्ये एकादशी व्रताला खूप महत्त्वाचं असं स्थान आहे. विठ्ठलरूपी पांडुरंगाच्या चरणी विलीन होण्यासाठी, त्याचबरोबर मरणानंतर आपल्याला मोक्षप्राप्ती व्हावी या उद्देशानं सुद्धा बरेच जण एकादशीचं व्रत करत असतात. प्रत्येक महिन्यामध्ये म्हणजे शुक्ल पक्षात एक आणि कृष्ण पक्षात एक अशा पद्धतीने दोन एकादशी येतात. तर संपूर्ण वर्षभराचे महिने असतात बारा, तर बारा महिन्यांच्या एकूण चोवीस एकादशी होतात. फक्त जेव्हा अधिक मास किंवा मलमास येतो, ज्याला आपण पुरुषोत्तम मास या नावाने देखील ओळखतो, तर अजून दोन एकादशी वाढतात, म्हणजे त्या वर्षी एकूण आपण सव्वीस एकादशींचं व्रत करत असतो. वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षाची एकादशी अपरा एकादशी या नावाने ओळखली जाते. यंदा ती तेवीस मे दोन हजार पंचवीसला शुक्रवारच्या दिवशी आलेली आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अपरा एकादशीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. या एकादशीला अचला एकादशी असंही म्हटलं जातं. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहायचा आहे, जेणेकरून सर्व गोष्टी अगदी व्यवस्थितपणे समजतील. अर्ध्यावर तुम्ही व्हिडिओ सोडला तर कदाचित तुमच्यापासून काही माहिती अनभिज्ञ राहू शकते, त्यामुळे कृपया करून हा व्हिडिओ पूर्ण पहा. आपल्या Delhikar Marathi या चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा पांडुरंग हरी वासुदेव हरी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. खरं तर एकादशीचं व्रत हे दशमी तिथीच्या संध्याकाळपासून सुरू होतं आणि ते द्वादशीला सकाळी सूर्योदयानंतर संपतं. म्हणजेच काय, एकादशीच्या आदल्या दिवशी आपण एकभुक्त राहायचं, फक्त सकाळचं जेवण करायचं, संध्याकाळी जेवायचं नाही. तेव्हापासूनच आपला एकादशीचा उपवास चालू होतो. त्यानंतर प्रत्यक्ष एकादशीच्या दिवशी आपण नेहमीप्रमाणे दिवसभर आणि रात्रभर उपवास करायचा आणि तो द्वादशीच्या दिवशी सकाळी सूर्य उगवला की त्यानंतर आपण सोडू शकतो. नियमानुसार एकादशीचं व्रत कसं करावं हे मी तुम्हाला अपरा एकादशीच्या निमित्ताने सांगितलेलं आहे. बरेच जण फक्त म्हणजे जवळपास सगळेच जण काय करतात, एकादशीचा संपूर्ण दिवस आणि रात्रभर उपवास करतात आणि तो दुसऱ्या दिवशी सोडतात. पण ज्यांना अगदी काटेकोर नियम पाळायचा असेल की खरोखर एकादशीचं व्रत आपण कधी केलं पाहिजे, तर तुम्ही दशमी तिथीच्या संध्याकाळी काहीच खाऊ नका. विशेषतः तुम्हाला भाताचा जो काही पदार्थ असेल, म्हणजे तांदळाचा जो पदार्थ आपण करतो, खीर असेल, भात असेल, जे काही असेल, ते तुम्हाला दशमी तिथीपासूनच खाणं बंद करायचं आहे द्वादशी तिथी होईपर्यंत, कारण एकादशीला तांदूळ खाणं हे वर्ज्य मानलं जातं. आता वर्ज्य का मानलं जातं यामागे कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा नाहीये. तर चांद्रतिथी जेव्हा असतात तेव्हा आपल्या मनावर आपण जे काही अन्नपदार्थ खातो ना त्याचाही परिणाम होत असतो, त्यामुळे हे थोडेफार नियम आपल्याला पाळावे लागतात. आणि त्यातच हे तांदळाचं सुद्धा सांगितलेलं आहे की एकादशीला तांदूळ का खात नाही ते. तर बघा, या व्रताची फलनिष्पत्ती काय आहे, तर पापनाश आणि जाणते अजाणतेपणी आपल्या हातून ज्या काही चुका घडतात तर त्यांचं परिमार्जन करण्यासाठी आपण अपरा एकादशीचं म्हणजे या अचला एकादशीचं व्रत अवश्य करावं.
तर एक एक करून मी तुम्हाला सर्व माहिती सांगते. धर्मशास्त्राच्या अपेक्षेप्रमाणे वैद्याने गोरगरिबांना विनामूल्य औषध योजना या दिवशी केली पाहिजे. म्हणजे जे डॉक्टर आहेत, वैद्यकीय क्षेत्रामध्ये जे आहेत, जे रुग्णांची सेवा करतात, त्यांना बरं करण्याचं काम करतात किंवा आजच्या काळामध्ये डॉक्टर म्हणजे आपल्यासाठी देवच आहेत, तर मग त्यांनी या दिवशी गोरगरिबांना विनामूल्य औषध योजना केली पाहिजे. कारण डॉक्टर लोक आपल्याला माहिती आहे धन्वंतरींची पूजा करतात आणि ते सुद्धा भगवान विष्णूंचंच एक रूप आहे. तर त्यांना धन्वंतरी देवाचा भरभरून आशीर्वाद मिळावा किंवा एकादशीचं एक पुण्य लाभावं. भलेही तुम्ही उपवास या दिवशी करत नसलात पण तुम्हाला काहीतरी पुण्य या दिवशी कमवायचं आहे, तर नक्की तुम्ही महिन्यातल्या कोणत्याही एकादशीच्या दिवशी अशी विनामूल्य औषधोपचारांची योजना राबवली तर गोरगरिबांना, दीनदुबळ्यांना त्याचा नक्कीच फायदा होईल. कारण बऱ्याच जणांचं असं होतं की पैशांच्या अभावामुळे ते स्वतःवर उपचार घेणं टाळतात आणि परिणामी त्यांच्या जीवावर सुद्धा ते बेततं. तर हा एक खूप चांगला पर्याय होऊ शकतो. विद्वानांनी गरीब आणि अनाथ मुलांना या दिवशी ज्ञानदान केले पाहिजे. याशिवाय राजाने प्रजेचा योग्य प्रकारे सांभाळ आणि रक्षण सुद्धा केले पाहिजे. तसेच श्रीमंतांनी गरीब दीनदुबळ्यांना या निमित्ताने सहाय्य केले पाहिजे. जे हे करत नाही किंवा ज्यांना अजिबात हे करणं शक्य होत नाही त्यांनी निदान एकादशीचं व्रत तरी अवश्य करावं, जेणेकरून त्यांचा मृत्यूनंतर जो काही अटळ नरकवास आहे तो टळतो. तर हे टाळण्यासाठीच आपल्याला अपरा एकादशीचं व्रत करायचं असतं. अपरा एकादशी ही पुण्यफलदायी तिथी आहे असे आपले शास्त्र सांगते. अपरा एकादशीच्या दोन कथा आहे, त्याही मी तुम्हाला सांगते. अगदी छोट्या छोट्या कथा आहेत आणि आपण या दिवशी हरिपाठ वाचतो किंवा वेगवेगळ्या धार्मिक कथा ऐकायला पसंती देतो, तर आपण अपरा एकादशीची कथा ऐकली तर काहीच बिघडणार नाही. वेळात वेळ काढून नक्की तुम्ही या दोन्ही कथा ऐका. बघा, प्राचीन काळी एक ब्राह्मण धर्मभ्रष्ट होऊन वागत होता. त्यामुळे प्रायश्चित्त म्हणून समाजाने त्याला बहिष्कृत केले. परिणामी तो जंगलात जाऊन राहू लागला. कालांतराने तिथे तो आजारी पडला. त्याच काळामध्ये हळूहळू वाट फुटेल तिथे जात असताना तो देवल ऋषींच्या आश्रमात आला. देवलांची तपश्चर्या, त्यांचे तेजपुंजे व्यक्तिमत्व पाहून तो प्रभावित झाला. त्याने देवलांना शरण जाऊन सर्व वृत्तांत सांगून उद्धारासाठी उपाय विचारला. त्यावेळी देवलांनी त्याला हे अपरा एकादशीचे व्रत सांगितले. त्याप्रमाणे त्याने हे व्रत केले. कालांतराने या व्रताच्या प्रभावामुळे प्रतिकूलता संपून त्याला परत समाजाने स्वीकारले. पुढे तो सुखी जीवन जगू लागला आणि विष्णुलोकी गेला. दुसरी कथा देखील अशीच व्रत महात्म्य सांगणारी आहे. ती कथा अशी की प्राचीन काळी महिध्वज नावाचा राजा पृथ्वीवर राज्य करत होता. अतिशय चारित्र्यसंपन्न अशा राजाला त्याच्या वज्रध्वज नावाच्या अत्यंत दुष्ट अशा धाकट्या भावाने ठार मारले.
नंतर त्याचे प्रेत एका पिंपळाच्या वृक्षाखाली पुरले. पिशाच्च बनलेला महिध्वज लोकांना फार त्रास देऊ लागला. एकदा धौम्य ऋषी योगायोगाने पिंपळाच्या झाडाखाली ध्यानाला बसले. त्यावेळी त्यांनी राजाचे पिशाच्च पाहिले. दयाळू वृत्तीने धौम्य ऋषींनी त्या पिशाच्चाला सद्गती मिळावी म्हणून त्याच्यासाठी स्वतः अपरा एकादशीचे व्रत केले. त्यामुळे राजा महिध्वजाला सद्गती मिळाली. धर्मपालन करणाऱ्या माणसाने सुयोग्य वर्तन करावे अशी आपल्या धर्माची अपेक्षा असते. त्याचे बरेचसे प्रतिबिंब या व्रताच्या कथेमध्ये पडलेले आढळते. ही एकादशी पापनाश करणारी आहे हे खरेच, पण आधी पापच हातून घडू नये म्हणून दक्षता बाळगा असे सांगणारी सुद्धा आहे. प्रत्येकाने आपल्या अनुकूलतेचा लाभ इतरांना करून द्यावे असे सांगण्यासाठी आहे. आपला धर्म म्हणजे एक प्रकारे समाजवादी विचारसरणीशी नाते सांगणारा आहे, पण ही बाजू जगासमोर फारशी कधी आलीच नाही. हिंदू धर्मातील उच्च तत्वे आणि परोपकारी दृष्टिकोन यावर जसा भर दिला गेला पाहिजे होता तसा तो दिला गेला नाही, ही खरोखरच अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. संकटात सापडलेल्यांना न मागता मदत करणे हेच या एकादशी व्रताचे महात्म्य आहे. आता अपरा एकादशीचा जो काही उद्देश आहे तोही मी तुम्हाला सांगते. श्रीकृष्णांनी युधिष्ठिरांना सांगितले की अपरा एकादशी पुण्यप्रदाता आणि महान दुष्कर्मांचा नाश करणारी आहे. गर्भस्थ शिशूची हत्या करणारा परनिंदक, त्याचबरोबर परस्त्रीगामी इत्यादींनी सुद्धा अपरा एकादशीचे व्रत ठेवले तर ते पापमुक्त होतात आणि श्री विष्णू लोकमध्ये प्रतिष्ठित होतात. म्हणजेच काय, त्यांना मरणानंतर मोक्ष मिळतो, वैकुंठामध्ये जागा मिळते. तर नक्की आपल्या हातून असं काही पाप घडलेलं असेल, म्हणजे गर्भस्थ शिशूची हत्या झाली असेल, आपण कुणाची निंदा केलेली असेल किंवा परस्त्रीशी काही संबंध आपला आला असेल किंवा परपुरुषाशी एखाद्या विवाहित स्त्रीने काही संबंध ठेवण्याचा प्रयत्न केला असेल आणि नंतर तुम्हाला आता पश्चाताप होत असेल तर नक्की तुम्ही अपरा एकादशीचं व्रत जरूर करू शकता. धार्मिक मान्यतेनुसार अपरा एकादशीच्या दिवशी पूजा केल्यामुळे सर्व पापांपासून मुक्ती मिळते. याशिवाय या दिवशी दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. या दिवशी तुम्ही केळी या फळाचं दान करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला पाण्याच्या बाटल्या देखील गोरगरिबांना किंवा गरजू व्यक्तींना दान करता येतील. पानपोईसुद्धा तुम्ही या दिवशी दान करू शकता. म्हणजेच काय, मातीचा जो रांजण असतो किंवा मातीचं जे मडकं असतं ते तुम्ही पाण्याने भरून एखाद्या अशा ठिकाणी ठेवा की जिथे भरपूर लोक येत असतात पण पाण्याची सोय नाही, तर तुमच्याकडून एक प्रकारे तिथे पाण्याची सोय झाली या अर्थाने तुम्ही पानपोईचं दान करू शकता. उदाहरणार्थ मंदिरांचं ठिकाण असेल, बाग बगीचा असतील किंवा एखाद्या झाडाचा पार असेल तिथे सुद्धा तुम्ही ही पानपोई दान करू शकता. पद्मपुराणानुसार या दिवशी पूजा केल्यामुळे म्हणजे भगवान विष्णुरूपी पांडुरंगांची किंवा विठ्ठलांची पूजा केल्यामुळे किंवा साक्षात भगवान विष्णूंची आपल्या देवघरातील बाळकृष्णांची पूजा केल्यामुळे आर्थिक अडचणी सुटतात, ज्यामुळे व्यक्तीला आर्थिक लाभसुद्धा होतो. म्हणजेच काय, आपण पैशांच्या काही समस्यांमधून जात असू पण आपण अपरा एकादशीचं व्रत खास करून केलं तर त्या अडचणींपासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते. त्याचबरोबर असा विश्वास आहे की या जन्मामध्ये पूजा केल्यामुळे पुढच्या जन्मामध्ये सुद्धा आपण धनवान होतो.
तर नक्की तुम्ही अपरा एकादशीचं व्रत करण्याचा अवश्य प्रयत्न करा. पूजेची पद्धत एकदम साधी सोपी आहे. सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, शक्य झालं महिलांनी तर केस धुवा किंवा केस धुतले पा पाहिजे असाही काही नियम नाही. पण आपल्याकडे म्हणजे महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी असा नियम पाळला जातो की ज्या दिवशी आपलं व्रत असतं, उपवास असतो, महिला त्या दिवशी केस धुतातच, पण त्याला काही अपवादसुद्धा आहे. पण मग एकादशीच्या दिवशी तुम्हाला केस धुवायचे असतील तर धुवू शकता आणि ज्यांना नसेल इच्छा की आपण डायरेक्ट पूजा करू तर तुम्ही तसंही करू शकता. म्हणजे अशी जबरदस्ती नाही आहे किंवा तसा खास करून नियमसुद्धा सांगितलेला नाही आहे. या दिवशी तुम्ही फळं खाऊ शकता, खिचडी खाऊ शकता, भगर खाऊ शकता, फक्त तुम्हाला अन्नधान्य खायचं नाही आहे. आणि तुमच्या घरामध्ये इतर व्यक्तींना म्हणजे तुम्ही उपवास करताय आणि बाकीच्यांना नाही आहे तर त्यांनासुद्धा त्यांच्या जेवणामध्ये भात म्हणजे तांदळाचे पदार्थ खाऊ देऊ नका. एकादशीच्या दिवशी संध्याकाळी भगवान विष्णूंची विधिवत तुम्हाला पुन्हा पूजा करायची आहे. विष्णू सहस्त्रनामाचं तुम्ही पठण करू शकता. गीतेतला कोणताही एक म्हणजे तुम्हाला आवडेल तो अध्याय तुम्ही वाचला तरी पण चालेल. अकरावा अध्याय वाचा, पंधरावा अध्याय वाचा किंवा तुमच्या आवडीने तुम्हाला जो वाटेल तो अध्याय तुम्ही वाचू शकता. याशिवाय तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणू शकता, विठ्ठल रुक्मिणीची आरती करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी हरिपाठ ऐकता येईल किंवा तुम्ही स्वतः तो वाचू देखील शकता. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्योदय झाला की तुम्ही तुमचा उपवास सोडू शकता. एकादशीच्या निमित्ताने खास करून म्हणजे देवाची एकदा पूजा झाली, देवाला तुळशीपत्र, तुपाचा दिवा, काही फळं वगैरे अर्पण करून झाली की त्यानंतर घरातील ज्येष्ठ मंडळींचा देखील आशीर्वाद घ्यायला अजिबात विसरू नका. या दिवशी तुळशीची पानं तोडायची नाही, पण आपण तिची पूजा करू शकतो. तिच्या मुळाशी पाणी नाही तर थोडंसं म्हणजे अगदी एक चमचाभर दूध आपण अर्पण करायचं आहे. या दिवशी तुम्ही जर तुमच्या पर्स पाकिटामध्ये तुळशीचं एक पान ठेवलं, जे तुम्ही आदल्या दिवशीच आठवणीने तोडून ठेवलं किंवा मग नाही लक्षात राहिलं तोडायचं, तर तुम्ही बाजारातून विकत तुळस घेऊन या. म्हणजे तुळशीची पानं जी आपण पूजेला आणतो ना ती आणा, कारण एकादशीला आपण स्वतः तुळशीची पानं तोडू नये असं म्हटलं जातं. तर आपल्याला काय करायचं आहे, एकतर विकत आपण तुळस तुळशीची पानं आणली तर त्यातलं एखादं पान आपल्या पर्स पाकिटामध्ये ठेवायचं आणि ते ठेवताना ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः हा मंत्र जर म्हटलो तर आपण धनवान होण्याच्या ज्या काही शक्यता आहे त्या खूप जास्त प्रमाणामध्ये वाढतात. पण हा उपाय कधी यशस्वी होतो, जर आपण श्रद्धेने मनापासून केला तर. शंका खाऊन किंवा होईल की नाही अशा विचारानेच जर आपण तो उपाय करत असू तर कधीच तो यशस्वी होणार नाही. कोणत्याही कामाचं तसंच आहे, करण्याच्या अगोदरच आपण त्याच्यावर शंका घेत बसलो, होईल की नाही असं आपल्या डोक्यामध्ये येत असेल तर नकारात्मकता घेऊन आपण तो उपाय करतो, ते काम करतो असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे विश्वासपूर्वक श्रद्धेने आणि भगवान श्रीहरी विष्णूंचं स्मरण करत करत तुम्ही हा उपाय करा.
जरूर तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्या मिटून जातील, सुटतील आणि तुमच्याकडे पैसे येण्याचे जे काही मार्ग आहेत ते वाढत जातील. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली कमेंट्स करून कळवा. आवडली असेल माहिती तर लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा, म्हणजे या व्हिडिओला शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या YouTube वाहिनीला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी.